आज ना मी आळूच्या पानांच्या वड्या बनवणार आहे. हे मी पानं आणले, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यांना असं लाटून घेतलेले आहेत. ह्या सगळ्या शेऱ्या सगळ्या असं लाटून घेतलेल्या आहेत मी, देठं कापून आणि पानं धुवून ठेवलेली आहेत. त्याला लागणारे साहित्य, ही आळूची पानं, हे वाटण, भाजलेला कांदा आणि जिरा, हे तांदळाचं पीठ, हे बेसन पीठ, हे चिंचेचं पाणी आणि हे मीठ, हे जिरं, हळद, निंबू पाणी आणि हे तीळ. चला मग आता तुम्हाला मी दाखवते कशा बनवायच्या. हे सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे, सुका खोबरा, कोथिंबीर, हे तांदळाचं पीठ आहे. आपली पानं 12 पानं आहेत. मी हे 6 चमच तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे बेसन पीठ आहे. हे 8 चमच घेतलं आहे मी बेसन पीठ. हा आपला कांदा भाजलेला आहे. 6 कांदे घेतलेले आहेत मी भाजून आणि त्यांना पेस्ट केलेला आहे. हे 1 वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे सुक्या आणि कोथिंबीर. जिरं टाकलेलं आहे तरी पण थोडं टाकते मी. हे तीळ आहेत, 2 चमच तीळ टाकलेत मी. हे हळद आहे, 1 चमच छोटा हळद टाकली आहे. हा 2 निंबूचं पाणी आहे, हे थोडं टाकलं, अर्धा 1 निंबूचा टाकला. ही चिंच घेतलेली आहे, ते आपल्याला अर्धीच टाकायची आहे. अजून मी पानं बारीक करून घेतलेली आहेत, त्याच्यासाठी ठेवलं आहे ते. तर हे मिश्रण आपलं तयार करायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1 चमच मीठ टाकलं आहे. आपल्याला लागेल तेवढंच टाकायचं आहे. पाणी पण नाही घेतलं मी, चिंचेचं पाणी होता, वाटणाचं पाणी होतं, निंबू पाणी होतं, पाणी मी घेतलं नाही. एकजीव झालेलं आहे हे बघू शकता. हे असं आपल्याला जाडच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. जास्त पातळ केल्यावर ते पानाला पण मिश्रण तयार झालेलं आहे. बघू शकता मी असं जाड ठेवलं आहे, पानाला लागला पाहिजे आपल्या. हे मोठा पान मी घेतला आहे, त्याला असं लावून घ्यायचं आहे पातळ पातळ.
सगळं आपल्या पानाला लावून झालेलं आहे. हा छोटा पान घेतला आहे, त्याचं तोंड असं करायचं आहे. एकाचं तोंड तिकडे करायचं आहे, एकाचं तोंड इकडे करायचं. असं सेम सेम नाही करायचं, एक इकडे एक तिकडं असं करून घ्यायचं आहे. हे बघा, असं लावून घ्यायचं आहे. सगळ्या पानाला व्यवस्थित लागलं पाहिजे. हे अजून एक छोटा आहे. हे असं एकाचं तोंड इकडं एकाचं तिकडं असं करत करत सगळ्या पानांना आपण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपण 4 पानं घेतली आहेत. ह्याला आपण आता आपल्याला असं मोडायचं आहे ते. व्यवस्थित असं लावून घेतलं आहे. सगळ्या पानांना व्यवस्थित असं लावून घेतलं ना तर ती आपली वडी व्यवस्थित कापायला होते. हे असं चाऱ्या बाजूने मोडून घ्यायचं त्याला. हे बघा, असं हे रूल करायचं. 12 पानं होती आपली. 12 पानांचे मी 3 रूल केले आहेत बघा. आणि हा पाणी ठेवला आहे, मी तीळ टाकते. पाणी आपलं उकळत ठेवलेलं आहे. पाणी काळा नाही व्हावा म्हणून त्याच्यात लिंबू टाकलेले आहे, लिंबूची सालं. हे आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित आणि 20 मिनिटांनी आपल्याला बघायचं आहे ते झाले का नाही. एकदम छोटी छोटी पानं होती, ती मी कापून घेतलेली आहेत आलूची पानं. त्याची मला ताटातली वडी बनवायची आहे म्हणून हे तर ते 12 पानांचं रूल आपल्या 3 झाले आहेत. आता हे दाखवते मी तुम्हाला कसं करायचं. सगळ्यात पहिलं मी ही पानं धुवून बिवून घेतली आहेत, कापून घेतले आहेत व्यवस्थित.
हे 4 चमचे पीठ टाकलं आहे मी. हे 4 चमचे मी बेसन पीठ टाकलं आहे. तर हे तांदळाचं पीठ 4 चमचे टाकले. हा चिंचेचा पाणी, थोडीशी हळद. मी मिरची नाही घेतली, मसाला नाही घेतला, आम्हाला तिखट नाही आवडत ना त्याच्यामुळं. आणि हे थोडे वडीमध्ये तीळ घातले, थोडा जिरा टाकला आहे. हे निंबूचं पाणी राहिलेलं आहे, ते टाकायचं आहे आपल्याला त्याच्यात, त्याच्यासाठीच ठेवलेलं ते 2 निंबू होते ना. आणि हे चवीनुसार मीठ. यात आपल्याला मिश्रण एकजीव करायचं आहे. कधी आपल्याला रूल बनवायचे कंटाळा आला ना, असं कापायचे बारीक बारीक कापून घ्यायचे, धुवायचे आणि असं करायचं. हे असं एकजीव करायचं. तर मी चिंचेच्या ह्याच्यातच घेतलं आहे. तुम्हाला मिरची टाकायची असेल मिरची टाकू शकता, लाल तिखट टाकायचं असेल मसाला तर टाकू शकता. आमची तर जास्त मिरची कोणी खात नाही ना, त्याच्यामुळं मी बिना मिरचीचं बिना मसाल्याचं असं करते. थोडं पाणी अजून लागेल, पाणी लागेल तेवढंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. हे असं आपलं एकजीव करून घेतलं आहे सगळं मिश्रण. हे आता आपलं ताटात ठेवायचं आहे आपल्याला ते. हे मी ताट घेतलं आहे, ह्याला तेल लावलं आहे, त्याच्यात थोडीशी मी तेल टाकते, म्हणजे त्याच्यावरती ते मिश्रण टाकायचं आहे ना, ते आपल्याला खाली पण लागतील आणि वरती पण आपल्याला टाकायचे आहेत, आणि याच्यात पण टाकलेलं आहे. हे आपलं मिश्रण आता बघा असं जाडजूडच ठेवायचं, जास्त पातळ नाही ठेवायचं. जास्त पातळ ठेवलं ना मग शिजायचं पण त्रास आणि ते पाणी वळते. हे असं गोळा झाला आहे, हे आता आपल्याला ताटात लावायचं आहे. असं सारखा व्यवस्थित लावून घ्यायचा ताटात. बघा कसं व्यवस्थित केलं आहे.
आता याच्यावरती पण आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तीळ लावून घेतलं आहे, आता त्याच्यावरती आपल्याला तीळ टाकायचे आहेत. हे असे तीळ टाकायचे आणि मग उकडायला ठेवायचे. त्या वड्या ठेवल्यात ना आपण, आता त्या झाल्या का मग ह्याला उकडायला ठेवायचं. बघू शकता तुम्ही कसं व्यवस्थित झालं आहे. 20 मिनटं आपली झालेली आहेत. आता बघू चला झालेत का. हे बघा झालेत आपल्या. गॅस फास्ट होती. आता ह्याच भांड्यात आपल्याला ते ताट ठेवायचं आहे. हे ताट आपल्याला पाहिजे तेव्हा तळू शकता आपण. आणि गॅस फास्ट केली आहे मी, असं झाकण लावून ठेवलं आहे. ह्याला पण आपण 20 मिनिटांनी बघू. कधी पण आपल्याला तळता येतील त्या, जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला तळून खाता येतात. असं करून ठेवल्यावर ते काही खराब नाही होत. 8 दिवस तरी ठेवलं तरी पण खराब नाही होत ते. आता हे थंड करायला ठेवलेत, थंड झाल्यावरच कापायचे त्यांना. चला आता आपण बघू झाली का आपली वड्या. बघू शकता आपली वडी झालेली आहे. हे बघा, चिपकत नाही म्हणजे झालेली आहे. तर आपल्याला गॅस बंद करायची आहे आणि हिला थंड व्हायला ठेवायची. थंड झाली आहे आपली वडी. हिला आता आपण काढू. मग असं चाऱ्या बाजूने हे करू. हे बघा, दोन्ही साईडला आपले तीळ लागलेत. आता हिला आपण कट करून घेऊ. हे बघा, कसे आपल्याला ठेवायचे आहेत ना तसे कट करायला आपल्याला अशी आवडेल तशी आपल्याला कट करता येईल. हे बघा, हे अशी कट केली आहे. तुम्हाला कशी आवडते तशी तुम्ही कट करू शकता.
हे अशा कट करून घेतलेत मी. तर यांना तळायचे आहेत. एकदम काजू कतरीसारखे केले आहे बघा. तुम्हाला कसं करायचं तसं करू शकता तुम्ही, चौकोनी करू शकता. हे अशा पण रूल केलेले आहेत, ते झालेले आहेत. ह्याला पण आपण आता कट करून घेऊ. हे अशी वडी आपल्याला ह्या अशा कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, मीडियम. हे बघू शकता, अशा वड्या करून घ्यायच्या आपल्याला. हे अशी, हे बघा, अशा एक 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 कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण तळून खाऊ शकता. आता हे असे कट करून घेतलेले आहेत आपण. जेवढ्या लागतील तेवढ्याच मी घेतले आहेत. या थोड्या घेतल्यात, या थोड्या घेतल्यात. जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही तळू शकता. चला मग आता तळायला मी तेल ठेवलं आहे आणि गॅस पेटवते. हां, तेल गरम झालं आहे. एक एक वडी आपण त्याच्यात सोडून द्यायची. अशा एक एक सोडून दिले. लगेच नाही पलटी करायच्या, जरा होऊन द्यायच्या. पलटी करून झालेत का? एक साईड झालेली आहे. एक साईडच्या झालेले आहे. गॅस जरा मी बारीक करते. गॅस फास्ट होते ना, तर जरा बारीक केले. हे बघा, वड्या झालेले आहेत. तर हे एक एक टाकायचे. यांना आस्ते आस्ते पलटी करायला लागतात, नाहीतर मग ते हे आपल्या वड्या मस्तपैकी आता कडक झालेले आहेत. गॅस बंद करते मी, झालेले आहेत आता. हे बघा, आपल्या वड्या तयार, एकदम कुरकुरीत झाल्यात, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत.